चला तर एकतीस डिसेंबर आलेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला स्वतःसाठी थोडासा वेळ काढूया बाकीच्या कामांमधून. आणि म्हणूनच आज मी घेतलेलं होतं cleanup करायला. आणि cleanup करण्यासाठी मी इथं इव्हरयूजचे प्रोडक्ट वापरते आणि पहिल्यापासून तेच वापरते. जर बाहेरचं वापरायचं असेल तर, आणि घरचं असेल तर मग घरच्या रेमेडीज मी वापरत असते. चला पहिल्यांदा तुम्हाला cleanup करायचं कसं ते सांगते, मग बाकीचं नंतर बोलूया. तर बघा पहिल्यांदा मी इथं स्क्रब घेतला हातावरती थोडासा, पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचा. त्यानंतर थंड पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये हात ओला करत करत मसाज करायचा. आता मसाजच्या पहिल्यांदा स्टेप ज्या आहेत ना ते समजून घ्या. पहिली स्टेप आहे दोन्ही हातांनी कपाळावरती मसाज करायचा, म्हणजे असं गोल गोल फिरवत. त्यानंतर दुसरी स्टेप आहे नोजवरती आणि गालाच्या तिथे अशा प्रकारे मसाज करायचा, जसं मी दाखवते तसं. त्यानंतरची तिसरी जी स्टेप आहे ना ती आहे खाली, खालच्या साईडला, म्हणजे हनवटीपासून वरती गालाकडे असं आपलं जे अंगठ्याच्या शेजारचं जे पहिलं बोट आहे ना त्याने असं टर्न घ्यायचं वरती, म्हणजे आपला जसं पार्लरवाली जसं आपल्याला मसाज करते तसं आपल्याला फील येतो. मेन म्हणजे डोळे बंद करायचे, एकदम रिलॅक्स व्हायचं. त्यानंतर तिसरी स्टेप आहे नाकापासून वरती जायचं आणि असं राऊंड म्हणजे सर्क्युलर मोशनमध्ये अशा प्रकारे मसाज करायचा, एकदम सावकाश स्मूथ हलक्या हाताने. ती झाली आपली चौथी स्टेप. त्यानंतर सगळ्यात पाचवी स्टेप आहे ती म्हणजे असं पूर्ण गोल असं आतल्या साईडनं बाहेरनं. आधी पहिल्यांदा आपण ती चौथी स्टेप केली होती ती आतून बाहेर केली होती नाकापासून असं सर्कलमध्ये. त्याच्यानंतर दुसरी आपण बाहेरून डोळ्यावरती आणायची, म्हणजे नाकाच्या साईडनं गालावरून कपाळावरून यायचं आणि मग डोळ्यावरती असे बोटं ठेवायचे. डोळ्याला इतकं छान आणि थंड वाटतं ना. फक्त ह्या पाचच स्टेपमध्ये cleanup करायचं असतं घरच्या घरी. माझा काही पार्लरचा क्लास झाला नाही, माझा पर्सनल अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्हाला घरी cleanup करायचं असेल ह्या पाच स्टेप थोडंसं प्रॅक्टिस करायचं आणि त्याच्यानंतर सरळ पंधरा मिनटे ह्या पाच स्टेप फॉलो करतच तुम्हाला मसाज करायचा आहे. पूर्ण चेहऱ्याला स्क्रब करून घ्यायचा आहे. जोपर्यंत स्क्रबमधले जे बारीक पार्टिकल असतात ना कडक जे आपल्याला टोचतात ते जोपर्यंत नरम होत नाही तोपर्यंत तुम्हाला मसाज करायचाच आहे. कारण पार्लरवाली ज्यावेळेस करते त्यावेळेस आपल्याला टाईम किती जातो कळत नाही, पण ज्यावेळेस आपण हातानं करतो ना त्यावेळेस आपल्याला कंटाळा येतो, असं वाटतं किती वेळ झालं मी करते. त्याच्यामुळे टाईम लावून ठेवायचा साईडला मोबाईलमध्ये वगैरे, आणि बरोबर पंधरा मिनटे तुम्हाला इथं स्क्रब करायचं आहे. आणि ही जी मी पद्धत सांगितली ती स्वतःचं स्वतः cleanup करण्याची पद्धत मी तुम्हाला इथं सांगितलेली आहे. मेन म्हणजे आपलं फक्त तीस रुपयामध्ये cleanup होऊन जातं. पाऊच आणायचं असेल ना तुम्हाला तर पाऊच पंधराला एक भेटतो, दोन्ही पाऊच तीसला जातात आणि मग तीस रुपयामध्ये आपलं cleanup होऊन जातं. पण मी सांगेल पाऊच घेऊ नका, जे हे जे ट्यूब आहेत ना त्या घ्या. कारण का सांगते तुम्हाला, एका टायमिंगला जो पंधराचा पाऊच असतो ना तो संपत नाही, खूप जास्त होतो आणि मग शिल्लक राहिलेला आपल्याला फेकून द्यावा लागतो. त्यामध्ये जर या ट्यूब आणल्या तर या पन्नासला एक ट्यूब भेटती, शंभर रुपयाला दोन भेटतात. तुम्ही महिन्याला जरी cleanup केलं तर तुम्हाला सहा महिनं ह्या ज्या ट्यूब आहेत ना त्या जातात. आपण शंभर रुपयामध्ये सहा महिने cleanup करू शकतो. जरी तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये वापरलं तरी चार पाच महिने तरी ह्या ट्यूब जातातच. तर मसाज करून झाल्यानंतर दुसरी स्टेप आहे ती म्हणजे पील ऑफ मास्क आहे, ऑरेंजचा आहे, तो आपल्याला इथं व्यवस्थित लावून घ्यायचा. जास्त जाडही थर द्यायचा नाही आणि जास्त पातळही थर द्यायचा नाही. पातळ झालं तर तुमचा कागद जसा निघायला पाहिजे तसा निघणार नाही, जाड झालं तरीही सुकणार नाही लवकर. त्यामुळे जेवढं लागतंय तेवढंच घ्यायचं. ज्यावेळेस आपण पाऊच वापरतो त्यावेळेस आपल्याला पाऊचमधलं सगळंच वापरावं लागतं, त्याच्यामुळे कधी कधी थर जास्त जाड होतो. तर तुम्हीसुद्धा हे आणा. आता तुम्ही घ्यायला जाल ना तेव्हाला तुम्हाला चार रुपये जी एस टी लागेल, एकशे चार रुपये घेतील. तुम्ही म्हणाल काजल तू तर सांगितलं होतं पन्नासला दोन ट्यूब भेटतात, मग शंभर कसे एकशे चार कसे घेतले? त्यासाठी तुम्हाला आधीच सांगून जा देते की त्याच्यावरती दोन दोन रुपये दोन्ही ट्यूबवरती जी एस टी लागते. पील ऑफ मास्क लावल्यानंतर बघा पंधरा ते वीस जास्तीत जास्त अर्ध्या तासामध्ये सुकून जातो. वरच्या साईडनं काढायला सुरुवात करायची. पील ऑफ मास्कचा ना जास्तीत जास्त फायदा याच्यासाठी होतो की आपण ज्यावेळेस हा काढतो ना त्यावेळेस छोटे छोटे हेअर असतात ना आपले, ते सुद्धा त्याच्यासोबत निघतात आणि त्यामुळे मग आपला चेहरासुद्धा जास्त ग्लो करतो, जास्त व्हाईट आपल्याला वाटतं केस निघाल्यामुळे. आणि बघा तुम्हाला इथं दाखवते मी की छोटी छोटी सगळी केस निघली होती. त्यानंतर आता मी काय केलं ना, छान चेहरा वॉश करून येते. पण इथं ना आपल्याला साबण वापरायचा नाही आहे आणि फेसवॉश वापरायचा आहे, तुम्ही वापरू शकता, पण मी फेसवॉशच वापरत नाही, कधीच मी फेसवॉश आणतच नाही आणि वापरतही नाही. आणि अजून एक परफेक्ट ग्लोसाठी एक दिवस आधी करायचा. आता उद्या थर्टी फर्स्टला जायचं आहे तर मी आजच करायला घेतलेलं होतं.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तो आज हम पढ़ने वाले हैं चीज जो कि बहुत शानदार है। Up down fast slow. तो आज हम ऐसा चीज पढ़ेंगे जो कि सब लोग देखकर ही रह जाएंगे। ना जो फोन फोन हमें नहीं देखना चाहिए, ज्यादा देर नहीं देखना चाहिए, मतलब हमारे आँख खराब होते हैं। ऐसा हो गया। अगर आप खेलने जाते हो और आपको ठंड लगती है तो आपको श्वेता खान को जाना चाहिए। और आपको जो आपको जो खाना खाना है तो आपको फोन नहीं तो खाना है, पर पर आवाज कम कर कर, थोड़ा सा थोड़ा सा वॉल्यूम है पर थोड़ा कम कर कर, ऐसी बात है। तो अगर तो ज्यादा आवाज देखोगे तो आपको चश्मा पड़ जाएगा। चलो देखते हैं आज आज कौन कौन क्या देखते हैं। पीछे आगे, up down up down up down. चलो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब। चलो तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। चलो तो बाय बाय।
तर मी तिकडे बेडरूममध्ये काम करत होती आणि स्टँडला मोबाईल चालूच होता आणि रुद्रनं म्हणजे त्याचा त्याचा ब्लॉग बनवला आहे. चला आईसारखं पोरगंसुद्धा बनायला लागलं आहे म्हणायचं, मनाने बनवला आहे. मी त्याला काही सांगितलेलं नव्हतं, त्याने त्याने त्याचं बनवलं. मग म्हटलं तुमच्यासोबत तर शेअर झालाच पाहिजे. आणि आज संध्याकाळी आम्ही जरा लवकरच निघालो आहे बाहेर आणि तुम्हाला दाखवते मी दमणचा व्ह्यू थंडीमधला डिसेंबर महिन्यातला. खूप छान. डिसेंबरमध्ये तुम्हाला जर दमणला फिरायला यायचं असेल तर मुंबईपासून फक्त अडीच ते तीन सा तासाचा रोड आहे ट्रेनने जर यायचं म्हटलं. पण इथं इतके जास्त पिकनिक स्पॉट आहेत ना, तुमची टू डेज इथं पिकनिक व्यवस्थित होऊन जाईल, इतकी छान मज्जा येईल ना तुम्हाला की. आणि तुम्ही आल्यानंतर मला तुम्ही मेसेज केला तर मीच तुम्हाला फिरवेन सगळं, म्हणजे मी प्रॉमिस करते मी तुम्हाला सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये सांगेन कुठं काय फिरायचं वगैरे. आणि हा जो आहे ना तो आहे जेटीचा तिथला किल्ला, लाईट हाऊसच्या तिथलं, जे की फेमस ठिकाण आहे. इथं हमेशा गर्दी असतेच असते आणि सगळ्या राईड आहेत, भरपूर साऱ्या राईड आहेत इथं. तुम्ही भरपूर म्हणजे लहान लेकरं जर असतील ना इतकी मज्जा करतील, मी खात्री देते तुम्हाला, ज्यावेळेस घरी जातील त्यावेळेस मज्जाच करून जातील. चला
साऊंड हा. हे बघा इथे, हे बघा इथे एक लावला पुढे.
हां, म्हणजे फील यावा ह्यासाठी की ॲनिमल आहेत बाबा, काहीतरी बर्ड आहेत.
लायन कुठं आहे?
अरे लायन पुढं आहे, लायन, चल चल बघायला पुढं.
टायगर कुठं आहे?
टायगर पण काय माहित दिसतोय का नाही आता,
हा तर टायगर.
असणार की नाही.
राज.
अरे ते पक्षी आहे तिथं.
पक्षी आहेत वय फक्त. आता आलोच नाही आपण तर आपल्याला माहित कसं व्हायचं काय काय नाही.
ये.
मम्मा, लायन नाही आहे का इथं?
नाही.
अरे खरंच हे माईक लावून आवाज केलाय त्यांनी,
नाही, टायगर आहे का?
हो
खरोखरचे पक्षी नाही ओरडत.
टायगर आहे का?
हो.
हे बघ इथं माईक आहे.
लायन सुट्टीवर आहे आज.
रुद्रानं तर भंडावून ठेवलंय आहे ना त्याला, म्हणजे इतकं एक्साइटमेंट काय नेमकं काय.
हो.
लायन नाही आहे.
चला काकी
नाही.
पप्पा, तो लायन नाही का?
अरे नाही.
लायन नाही, फक्त बर्ड आहेत, बर्ड पक्षी आहेत फक्त.
मला ते बघायचं आहे.
काय बघायचं?
ते हे माझे नव्हतं यायचं होतं.
अरे हेच तर चिडियाघर आहे फक्त दमनमध्ये.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम जाऊ तेव्हा.
ते वाल्यामध्ये ॲनिमलच्यात नंतर जाऊ, ठीक आहे? बर चल, चला चला पटपट, चालून चालून पाय दुखायचे. तर दमनचं हे एक नवीन ठिकाण झालेलं आहे, ते म्हणजे बर्ड पार्क झालेलं आहे. आणि आम्ही अजून आलेलोच नाही, आता वर्ष होत आलं, पण वर्ष होत आले तरीसुद्धा इतकी गर्दी होती. आम्ही बराच वेळ तिकिटासाठी लाईनमध्ये थांबलो होतो आणि खरंच खूप छान होतं. होतच नव्हतं, काय होतं एकटं जायचं म्हटलं की मज्जा येत नाही आणि सगळे जायचं म्हटलं की काकीच्या यांचा काहीतरी प्रॉब्लेम, नाहीतर आमचा काहीतरी प्रॉब्लेम, नाहीतर मग त्या दोघांच्या शिफ्ट वेगवेगळ्या राहायच्या, त्याच्यामुळे होतच नव्हतं. आणि सोबत गेलं ना खूप मज्जा येते, त्याच्यामुळे मग सोबत जायचाच प्लॅन ठरला आणि आज फायनली झालं ते फिक्स. म्हटलं चला आता जाऊया. आणि तिथं गेल्यानंतर म्हणजे खूप जास्त एन्जॉय केला. इतकं छान आहे ना, तुम्ही दमन किंवा वापीला वगैरे राहत असेल तुम्ही नक्की एकदा विजिट करा. लहान मुलांसाठी म्हणजे पाच वर्षाच्या वरच्यांना पन्नास रुपये तिकीट आहे आणि मोठ्यांसाठी आपल्यासाठी शंभर रुपये तिकीट आहे फक्त. काय रे, क्यूट डक आहे का? दिसतंय काय?
चलो आगे चलते.
मुर्गी नाहीये ती, डक आहे, डक, व्हाईट कलरचं डक आहे ते. हा पोरगा तुम्हाला दिसायला जरी बारीक दिसत असला ना, त्याचं तोंड आणि त्याचे हातपाय कधीच शांत नसतात. कुठेही जा, इतका मोठा झाला आता पाच वर्षाचा होईल, पण खूप जास्त दमवतो तो. एका जागी असं शांततेनं कधीच बघणार नाही, इकडे पळ तिकडे पळ, त्याच्या मागच रा थांबावंच लागतं त्याच्यासोबतच, नाहीतर तो एका जागी थांबणं आणि बोलणं म्हणजे अगदी भंडावून सोडेल इतका जास्त तो. अगदी अर्धा तास जरी त्याच्यासोबत तुम्ही घालवला ना तर तुम्ही त्याच्यासोबत बोलून बोलून म्हणजे त्याच्या प्रश्नांना आन्सर करून करून थकून जाईल. आणि हे बघा सगळे असे छान छान बर्ड होते की इतकं भारी वाटत होतं बघायला, खूप एकदम रिलॅक्स वाटलं. चला.
आतमध्ये एंटर केलं ना त्यावेळेस आम्हाला वाटलं की हा रिअल म्हणजे रिअल दगड आहे आणि म्हणून आम्हाला तिथं लवकर पोहोचायचं होतं आणि म्हणून आम्ही पटपट लाईन क्रॉस केली, सगळे बर्ड बघितले आणि इथपर्यंत आलो. आणि आलो तर काय, तर हे रिअल नव्हतं, म्हणजे ते ह्याचं आहे पी ओ पीचं बहुतेक त्यांनी केलं आहे. आणि ही ना छानशी फॅमिली मराठी आम्हाला भेटली आणि त्यांच्या आम्ही छान छान फोटोजही काढून दिले. छान वाटतं ज्यावेळेस मराठी कोणी भेटतं. तसे तर मला वाटतं आत्ता पार्कमध्ये ना पन्नास टक्के लोकं मराठीच होती, कारण जिकडे तिकडे मराठी बोललेलाच आवाज येत होता आणि छान वाटले या सगळ्यांना भेटून. आणि हे बघा ह्या पोराची मस्ती, त्याची कुठे जाईल ना तिथे तो थकतच नाही, त्याला ना घरी यायचंच नसतं तिथं गेल्यानंतर. आणि फायनली आम्ही निघालो घराकडे. जायचं तर मन करत नव्हतं पण जावं लागणार होतं, कारण ते पार्क साडेसहा सातला बंद झालं. आणि तुम्हाला दाखवते, आम्ही या साईडला जास्त येत नाही जामपूर बीचला, कारण इकडे खूप जास्त ट्रॉफिक असतं. कधीही जा, हमेशा इकडं ट्रॉफिक असतं, कारण इकडे खूप जास्त चांगलं आहे, राईड वगैरे भरपूर असल्यामुळे असं ट्रॉफिक असतं. आणि व्ह्यू खरं तर ना खूप छान. थंडी अशी जास्त नाहीच आहे, थंडी नाही आहे म्हणण्यापेक्षा ना नाहीच आहे म्हणावी लागेल, कारण बिलकुलसुद्धा बाईकवरती आम्ही गेलो होतो पण आम्हाला थंडी वाजतच नव्हती. तर चला आजच्या छानशा क्लायमेटसोबत आजचा हा आपला छोटासा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर पटकन सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.